सांगलीच्या तासगाव ऐतिहासिक रथोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. त्यानिमित्ताने तासगाव संस्थानच्या दीड दिवसाच्या बाप्पांना जल्लोषपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आलाय. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात गुलालांची आणि पेढ्यांची उधळण करत हा रथोत्सव सोहळा संपन्न झालाय. सात मजली लाकडी रथ ओढत नेऊन तासगावच्या मानाच्या दीड दिवसाच्या गणपतीला गणपतीचे विसर्जन करण्याची परंपरा असून या निमित्ताने तासगाव नगरीमध्ये रथोत्सव सोहळा पाहण्यासाठी हजार लाखो भाविकांनी उपस्थिती लावली होती. तासगावचे तत्कालीन संस्थानिक परशुराम भाऊ पटवर्धनांनी दक्षिणात्य स्वारी दरम्यान पाहिलेला रथोत्सव सोहळा आपल्या भूमीत देखील साजरा व्हावा या उद्देशाने गणपती विसर्जनादरम्यान रथोत्सव सोहळा सुरू केलाय. तेव्हापासून तासगावच्या पटवर्धन संस्थानाच्या दीड दिवसाच्या गणपती बाप्पांना रथोत्सवाच्या माध्यमातून निरोप देण्याची ही परंपरा आहे. यंदाचे हे दोनशे शेहेचाळीसावे वर्ष असून मोठ्या उत्साहात हत्ती, घोडे, ढोल, ताशा पथकांसह पारंपरिक वाद्यांच्या गजरात हा रथोत्सव सोहळा संपन्न झालाय. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते रोहित आर आर पाटील आणि भाजपाचे युवा नेते प्रभाकर पाटील यांनी देखील उत्सव सोहळ्यात सहभाग घेतला होता.
जाऊ दे संतोष.
रोहित रोहित.